नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. छगन भुजबळ भाजपामध्ये जाणार, देवेंद्र फडणवीसांच्या ममतत्वाभावामुळे चर्चेंना आले उधाण. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. ajit pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मंत्रिमंडळात संधी न दिल्यामुळे प्रचंड नाराज झालेले ज्येष्ठ नेते छगन भुजबळ आता राजकारणातील आपल्या नव्या इनिंगला सुरुवात करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. छगन भुजबळ गेल्या 2 दिवसापासून जाहीरपणे राष्ट्रवादीत ajit pawar, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्या त्रिकुटावर तोफ डागत आहेत. हे तिन्ही नेते सर्व निर्णय घेतात, मला मंत्रिपद सोडा, पण साधे निर्णय प्रक्रियेतही सामील करून घेतले जात नाही, असं छगन भुजबळ यांनी म्हटलं होतं. मी उठ तेव्हा उठ, बस तेव्हा बस असे करायला मी त्यांच्या हातातील खेळणे आहे का, असा संतप्त सवालही भुजबळ यांनी यावेळी विचारला होता. मात्र त्याचवेळी छगन भुजबळ यांनी अनपेक्षितपणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी ममत्वभाव व्यक्त केला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मी मंत्रिमंडळात असावे यासाठी आग्रह धरला होता, असंही भुजबळ यांनी सांगितलं होतं. पण राष्ट्रवादी काँग्रेसमधील कोणत्या नेत्याने मला मंत्रिमंडळात घेण्यास नकार दिला याचा शोध घेतला पाहिजे, असंही त्यांनी म्हटलं होतं. छगन भुजबळ यांच्या या वक्तव्यामुळे ते भाजप आणि देवेंद्र फडणवीसांच्या अगदी जवळ गेल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आगामी काळात भाजपच्या गोट्यात दाखल होऊन महाराष्ट्र किंवा दिल्लीत कुठेही काम करू शकतात, अशी शक्यता वर्तवली जात आहे. छगन भुजबळ हे आपल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढील निर्णय घेणार आहेत. गेल्या 2 दिवसामध्ये त्यांनी अजित पवारांवर केलेली थेट टीका पाहता ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहतील याबद्दल शंका निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीत छगन भुजबळ हे भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याचा पर्यायही स्वीकारू शकतात. ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे छगन भुजबळ नाराज असल्याच्या बातम्या माध्यमातून दिसत आहेत. परंतु याबाबत पत्रकारांशी बोलताना छगन भुजबळ म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची इच्छा होती की मी स्वतः मंत्रिमंडळात असावं, असं त्यांनी वक्तव्य केलं आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.